नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, महामुंबई काव्य सुगंध या उपक्रमामध्ये मी सौ प्रतीक्षा सचिन चव्हाण आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय विजेते सुप्रसिद्ध लेखक, साहित्यिक, कवी डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाच्या या काव्यसंग्रहातील एक कविता मी आपणासमोर सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे सारा पैशांचाच खेळ. झाली झाली ॲडमिशनची घाई, डोनेशनला पैसा नाही. झाली ॲडमिशनची घाई, डोनेशनला पैसा नाही. पडले दागिने गहाण तेव्हा भागली तहान. पडले दागिने गहाण तेव्हा भागली तहान. लागते लांबच लांब रांग, लागते लांबच लांब रांग, माथ्यावरती येतो घाम. सर्व मोठ्यांच्याच गोष्टी टेबला खालून करतात काम. सर्व मोठ्यांच्याच गोष्टी टेबला खालून करतात काम. कोणी पुढारी बोलावी, कोणी बोलावी तो गुंड. कोणी पुढारी बोलवी, कोणी बोलावी तो गुंड. खोक्या पेट्यांच्याच गोष्टी संस्था जमविती फंड. खोक्या पेट्यांच्याच गोष्टी संस्था जमविती फंड. आज शिक्षणाचा येथे जणू भरला बाजार. आज शिक्षणाचा येथे जणू भरला बाजार. बंडल ठेवाओ लाखोंचे तेव्हा मिळतात डॉक्टर. बंडल ठेवाओ लाखोंचे तेव्हा मिळतात डॉक्टर. गुणवत्तेला आज येथे जाणू लागला तडा. गुणवत्तेला आज येथे जाऊ लागला हो तडा. एक शब्दही बोलू नका, पहिले त्यांचे खिसे भरा. एक शब्दही बोलू नका, पहिले त्यांचे खिसे भरा. कोणी थांबवतील का आज सारा पैशांचा हा खेळ? कोणी थांबवतील का आज सारा पैशांचा हा खेळ? पैशाविना गुणवंत उपसू लागतील का गटार? पैशाविना गुणवंत उपसू लागतील का गटार? धन्यवाद.